श्री शिवाय नमस्तुभ्यम. देणाऱ्यानं देत जावे, घेणाऱ्यानं घेत जावे, घेता घेता देणाऱ्याचे हातही घ्यावे, असं आपल्या मराठीमध्ये म्हटलं जातं. त्याच उक्तीची प्रचिती या ठिकाणी आपण अ, सभा मंडपामध्ये बघू शकतो. या ठिकाणी पोहेचं वाटप सुरू आहे. पोहेचं वाटप आतापर्यंत तरी मंडपामध्ये लाखोवर भाविकही उपस्थित झालेले आहेत. हे पोह्याचं वाटप कोणाकडून नाही तर हे फ्री ऑफ कॉस्ट या ठिकाणी केलं जात आहे. पप्पू भाऊ सोनार ज्यांची पाताळेश्वर चौकामध्ये एक हॉटेल आहे, त्यांच्याकडून ह्या अ, नियोजन करण्यात आलेलं आहे. हे पोहे फ्री ऑफ कॉस्ट वाटप केलेलं अ, केलं जात आहे. आपण त्यांच्याशी बोलूया. अ, पप्पू दादा, आतापर्यंत किती पोहे वाटप केले?
आतापर्यंत तीन क्विंटल पोहा वाटप झालेला आहे आणि आमची कम से कम चाळीस क्विंटल वाटायचं आहे अजून सात दिवस पर्यंत.
चाळीस सात दिवसांमध्ये चाळीस क्विंटल पोहे वाटपाचा तुमचा हा मानस आहे. काय मनामध्ये अशी इच्छा असेल की आपण चाळीस क्विंटल पोहे या शिवभक्तांसाठी वाटप करावं?
देणारा तो आहे तर वाटायला हरकत नाही ना आपल्याला.
वा, त्यांचं उत्तरही तेवढंच छान आहे की देणारा तो आहे आणि वाटप करणारा सांगणाराही तोच आहे. तर अशाच काही अ, भ- व्यक्तींशी आपण या ठिकाणी भेटूया जे फ्री ऑफ कॉस्ट कोणतीही किंमत न घेता हे दानाचं, आपल्या हातांच्या दानाचं महत्वपूर्ण कार्य या सभा मंडपामध्ये करताना आपल्याला दिसत आहेत.